आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट कशा पद्धतीने काम करतो आज या ठिकाणी दुर्दैव हो म्हणावं लागेल आपल्या राज्य सरकारचं की आजपर्यंतच्या पिढ्यान पिढ्या ज्या समाजानं ज्या घटकानं म्हणजे नाभिक समाजानं समाजाची सेवा अतिशय से प्रामाणिकपणानं केली अशा या आदर्श नाभिक नाभिक समाजानं पेशी शिल्पी संत सेना महाराज केशशिल्पी महामंडळ आम्हाला द्यावं याच्यासाठी राज्य सरकारकडून मागणी केल्यानंतर या मंडळींना अमरण उपोषणाच्या जा मार्गापर्यंत जावं लागतंय हे आपल्या राज्याचं फार मोठं दुर्दैव आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आल्यानंतर राज्य सरकारनं आतापर्यंत हजारो को कोटी रुपये खर्चाचे अनेक निर्णय घेतले त्यात यशस्वी अयशस्वी काही अडचणी आल्या या भागात मी जाणार नाही परंतु या निमित्तानं मी आम्ही कलखर पाठिंबा या समाजाच्या मागणीला दिलेला आहे मी नेहमीच उपेक्षित समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता आहे मी पदापेक्षा उपेक्षित समाजाला मदत करणं हेच माझं मोठेपण किंवा हेच माझं पद आहे असं मी कायम समजतो आज या ठिकाणी ही समाजानं केलेली मागणी अनेक दिवसाची आणि अशी काही फार मोठी राज्य सरकारच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडल आणि राज्य सरकार काय अडचणी येतील असं काहीच नाही यामध्ये आणि अतिशय काय आहे हा पूर्वीप्रमा पूर्वीपासून नाभिक समाजाचा दाढी कटिंग करणं हा पारंपरिक व्यवसाय आहे परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये काय झालेला आहे हा गरीब माणूस आहे गरीब समाज आहे त्यांच्याकडे भांडवल नाही मग आमच्यासारखे टगे भांडवल आणि कुणाला तरी पैसे देत इतर तिकडून राजस्थानातनं उत्तर प्रदेशमधनं माणसं आलायचं आणि चांगलं नाव्याचं दुकान टाकायचं मग या परंपरागत व्यवसायावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गदा आलेली आहे आज तुम्ही मुंबईला पुण्याला गेलं तर नाव्याचं दुकान दिसणार नाही फक्त बाहेरनं बिहार उत्तर प्रदेश गुजरात हे आलेले आहेत मी मुंबईचा अनुभव घेतला पुण्याचा अनुभव घेतलेला आहे मग या पोरांनी जायचं कुठं मांडवल नाही धंदा करायला पण मांडवल नाही स्वतःच्या परंपरेला म्हणून राज्य सरकारनं हे महामंडळ करणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी महामंडळ करायचं आहे व कुणीतरी महामंडळ मागितलं म्हणून आम्ही मागितलं असं काही ह्या समाजाचं नाही आणि म्हणून मी या ठिकाणी यांना सांगितलंय मी सत्तेपेक्षा संघर्ष करणारा कार्य आहे आणि मी या समाजाला आज या ठिकाणी शब्द देतोय की हे महामंडळ होईपर्यंत जेवढी लढाई करावी लागेल त्या सगळ्या लढाईमध्ये सेनापती म्हणून दीपक साळुंगे तुमच्या बरोबर असेल एवढं शब्द या कारण शेवटी समाजाचं पोट महत्वाचं आहे दीपक आपण काय तर समाज मंदिर दिलं दहा लाखाचं बापू ठोकऱ्याने हो पंधरा हजाराचं अमूक दिलं एकत्रित बसायला ठीक आहे समाजाच्या पोटाचा प्रश्न सोडवला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं मी मानतो त्यामुळे कुठं प्रसिद्धीपेक्षा काम मनापासून करावं मग समाजाचे आशीर्वाद मिळतील ही माझ्या आईची शिकवण आहे मला आणि म्हणून नाभिक समाजानं मागितलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत जेवढा करावा लागेल तेवढा संघर्ष पूर्ण करून हे महामंडळ आम्ही राज्य सरकारकडून घेतल्याशिवाय राहणार नाही असा ठाम या ठिकाणी मी संकल्प सोडून या ठिकाण मी मुंबईला जाणार आहे धन्यवाद पूर्ण झाल्याशिवाय साधारण किती दिवसात तुम्ही त्यांना मी याला सांगितलं आहे मी जरा खरं आणि बरं बोलणारा माणूस मी पहिल्यांदाच आले, आले, आले यांना सांगितलं की नाभिक समाजाच्या नेते मंडळीने अमरण ने उपोषणाचा मार्ग स्वीकारला तो चुकीच आहे एवढं नाभिक समाजानं प्राण आपला किंवा जीव स्वस्त करायचं काहीच कारण नव्हतं हे आपल्या हक्काचं मनगटाला धरून घ्यायचं आहे शिव आपला लावायला काहीच अर्थ नाही हे नव्हतं ते थोडंसं जरा हे झालेलं आहे समाजात आता काही सगळी मिळून निर्णय घेतला मी त्याच बाबतीत काय बोलणार नाही ना। परंतु हे थोडंसं जरा एक वेगळं हे मार्ग अवलंबला पण लवकरात लवकर हे उपस्थित सुटायच्या दृष्टिकोनातून ते निश्चितपणानं ताबडतोब टाकले सरकारला सांगेल त्यांचं शिष्टमंडळ सरकार मला बोलवून जाईल त्या ठिकाणी चर्चा होईल आणि सकारात्मक चर्चा घडवून पण हे उपोषण सुद्धा लवकरात तपसा लवकर संपवायचा प्रयत्न करतो